durga saptashati अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. भगवती कामेश्वरी अर्धचंद्र जिचे शिरी शिवशक्ती स्वरूप ईश्वरी तीते नमन करीतसे. आरक्त सूर्या समवर्ण सूर्यचंद्र अग्नी हे त्रिनेत्र पाशांकुश शूल मनोहर करी धरिले जियेने. ऐशा भगवतीचे करोनी ध्यान ऋषी म्हणती नृपा लागोन निशुंभा ते मृत देखोन शुंभ क्रोधे म्हणतसे. दुष्ट दुर्गे तू करोनी घात वधिले माझ्या बंधुप्रत परी जरी असेल हिम्मत एकली लढे मजसवे. देवी म्हणे तू महादुष्ट मी एकलीच आहे समर्थ मजवीण या त्रैलोक्यात काही दुसरे असे चिना. परी जरी तू म्हणत तरी या ज्या माझ्या विभूती असत मज अंतरी प्रवेशत तुझ्या इच्छे कारणे. ऐसे म्हणता अंबिका देवता लीन झाल्या देखा ब्रह्माणी आणि समस्ता देवी शरीरे प्रवेशिल्या. एकली राहे देवी म्हणे दैत्या ते पाही माझे ऐश्वर्य शक्तीही सारे पहा समेटले. चल आता युद्ध कर दावी पराक्रम सत्वर ऐसे म्हणोनी भयंकर बाणवर्षाव करीतसे. देवीचे सारे बाण दैत्य टाकिले मोडून दैत्याने जे सोडिले बाण देवी तोडूनी टाकीतसे. durga हुंकार शब्द करीत तेणे शस्त्र अस्त्र नष्ट होत म्हणून दिव्य अस्त्र सोडित परमेश्वरीवर ते धवा. दैत्याची दिव्यास्त्रे सर्व हुंकारे durga भस्म करीत धनुष्य त्याचे तोडित दिव्य बाणा ते सोडूनिया. शुंभशक्ती सोडित तीही durga तोडित ढाल तलवार घेई दैत्य दुर्गे लागी माराया. देवी सोडी तीक्ष्ण बाण ढाल तलवार जाई मोडून अश्वसारथी धनुष्य जाण तेही कापून टाकीतसे. दैत्य मुद्गल घेऊन धावत देवी तेही मोडूनी टाकत दैत्य मुष्टी प्रहार करीत देवी वक्षी ते धवा. दुर्गेनेही मुष्टी प्रहार केला दैत्याचे छातीवर रक्त ओकित भूमीवर काही क्षण पडला तो. परिक्रोधे उठत स्वहस्ते देवीसी धरित आकाशी उडोनी जात सांगाते घेऊनी देवीसी. आकाशी युद्ध दोघांचे नवल वाटे ऋषी मुनी ते म्हणती हे अद्भुत साचे प्रथमची आम्ही पाहतसो. शुंभा ते करी उचलला गरगर फिरवोनी फेकिला पृथ्वीवरी आपटला पहा durga देवीने. परी तो सेवेची उठोन धावे durga लक्षोन तव त्रिशूले वक्षभेदून देवी त्याचे टाकीतसे.
जैसा भूकंप होत तैसी पृथ्वी कापत, शुंभ दैत्य पडत तैसा जाणी भुवरी. दैत्य मारिला देखोन विश्व होई प्रसन्न, स्वच्छ दिसे गगन, शांती सर्वत्र होतसे. नद्या निर्मळ वाहू लागत, मेघ आनंदे वर्षत, देवता हर्षभरित गाऊ लागले ते धवा. गंधर्व आनंदे गाती, अप्सरा हर्षे नृत्य करती, वायू वाहे प्रसन्न गती पृथ्वीवरी ते धवा. सूर्य पवित्र किरणे सोडित, यज्ञशाळा होती प्रज्वलित, दिशा झाल्या प्रशांत, प्रसन्न झाले सर्वही. durga saptashati ग्रंथ दहा अध्याय वर्णिले येथ, ऋषी म्हणे नृपाप्रत ऐसे महात्म्य देवीचे. स्वस्ती durga saptashati अध्याय दहावा समाप्त. आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.